नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा अविश्वास ठराव नामंजूर. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या छप्पन्न सदस्यांपैकी एकावन्न सदस्य हजर. भरत गावित, संगीता गावित, रतन पाडवी, गणेश परडके, ऐश्वर्यादेवी रावल हे सदस्य गैरहजर होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया विजयकुमार गावित यांच्यावर विरोधकांमार्फत अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. या अविश्वास प्रस्तावावर दिनांक एकतीस जुलै रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. या मतदान प्रक्रियेला अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी गोविंद दनाजे उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या एकूण छप्पन्न सदस्यांपैकी एकावन्न सदस्य या मतदान प्रक्रियेसाठी उपस्थित होते. यामध्ये भरत गावित, संगीता गावित, रतन पाडवी, गणेश परडके, ऐश्वर्यादेवी रावल हे सदस्य गैरहजर होते. अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने मतदान करण्यास सांगितले असता एकही जिल्हा परिषद सदस्याने आपला हात वर करून मतदान केले नाही. यामुळे हा अविश्वास प्रस्ताव नामंजूर करण्यात आला. याच्याबद्दल थोडक्यात माहिती जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद कुरेशी, नंदुरबार. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिल्हा परिषद नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव हा प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम एकोणपन्नासच्या तरतुदीप्रमाणे आज जिल्हा परिषद सदस्यांची सभा बोलवण्यात आली होती. या सभेला छप्पनपैकी एकावन्न सदस्य उपस्थित होते. या सभेमध्ये अविश्वास ठरावाबद्दलच्या कायदेशीर तरतुदी सर्वांना सांगण्यात आल्या आणि अविश्वास ठरावाच्या बाजून अविश्वास ठरावा ठराव हा मताला टाकण्यात आला. तथापि अविश्वास ठरावाच्या बाजूने समर्थनार्थ कोणीही हात वर करून मतदान केलेलं नाही. त्यामुळे याबाबतची कार्यवाही ही त्या पद्धतीने करण्यात आलेली आहे.
अविश्वास ठरावाचा प्रस्ताव पारित केला गेला होता. काय झालेलं आहे नेमकं, काय नाही ते सांगा.
अविश्वासाचा ठराव जेव्हा पारित के अविश्वासाचा ठराव जेव्हा आणला तेव्हा आमचे जे सदस्य आहे त्यांना विरोधकांनी खोटं नाटं त्यांना सांगून आणि खोटं नाटं पद्धतीने त्यांना सांगून हा अविश्वास आणला. आणि जेव्हा आमच्या सदस्यांना हे समजलं की हे जे आरोप लावताय हे खोटे नाटे आहे, तर त्याच्यानंतर जे पण सदस्य ज्यांनी अविश्वासासाठी सह्या केल्या होत्या, ज्यांना खोटं बोलून सह्या घेतलेल्या होत्या, त्या सर्व सदस्यांनी माझी भेट घेऊन मला सांगितलं की ताई, आम्ही तुमच्यासोबत आहे, आम्हाला या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी केला होता. तर त्याच्यासाठी आज मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी अध्यक्ष झाली तेव्हा एकतीस मतदानाने अध्यक्ष झाली आणि आज अविश्वासाचा जो प्रस्ताव होता तो खारिज करण्यासाठी मला एकावन्न मतदान भेटले, तर या गोष्टीचा मला आनंद आहे.
मी जे एवढ्या दिवसापासून सांगत होतो की हा अविश्वास ठराव एकमेव गावित परिवारांचा जो ड्रामा आहे तो आज सिद्ध झालेला आहे. ज्या वीस लोकांनी त्या अविश्वास प्रस्तावावरती सह्या केल्या त्यांनी एकाने बी त्या प्रस्तावाच्या बाजूने हात वरती केलं नाही. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मनात जी भीती आहे, विरोधकांचा जो धाक आहे तो कायम राहिला पाहिजे. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे हा जिल्हा परिषदेचा अविश्वासाचा ठराव आहे. आपण एक महिन्या दीड महिन्या अगोदरच पाहिलेला आहे, महासंसदरत्न खासदार जशी निवडणुका हरल्यात तसं आता लहान बहिणीला बी वाटायला लागलं की मेरी भी दुकान खतरे में, म्हणून त्यांनी स्वतःवर अविश्वास ठराव आणून घेतला आणि त्याला बारगळून टाकला. आता सहा महिने एकदम निवांतपणे त्यांना झोप लागेल रात्री, यासाठी त्यांनी मागच्या पंचवीस वर्षापासून जो जिल्ह्याला मूर्ख बनवायचा ड्रामा चालू आहे तो आजही सिद्ध करून दाखवलेला आहे. जे वीस लोक होते ज्यांनी त्या अविश्वास प्रस्तावावरती सह्या केल्या त्यांनी एकाने बी हात वरती केलं नाही. खरं म्हणजे ती एक म्हण आहे की हम दुख और अन्याय सहते हैं मगर लिखते नहीं, अगर लिखते तो कागज पे लफ्जों के जनाजे उठते, अशातला तो प्रकार आहे. कारण ज्याने बी हा अविश्वास ठराव लिहिला त्याच्या मनातली जी खंत होती ती त्याला आज मौका भेटला म्हणून त्याने लिहून काढली. जे मुद्दे अविश्वास ठरावावरती लिहिलेले आहेत ते तंतोतंत सत्य आहेत. जिल्हा परिषदेमध्ये अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष कोणाचं ऐकत नाही, कोणाला घेऊन चालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये अविश्वास ठराव आणायचा नाही, कारण इथं जिल्हा परिषद स्वच्छ करायला गंगाजलने बी जर जिल्हा परिषद धुतली तर तीन महिने तिला पवित्र करायला लागतील. अशात आम्हाला या जिल्हा परिषदेचा भागीदार व्हायचं नाही. आम्ही निवडणूक लढू, जिंकू आणि आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बसू. दीड महिन्यापासून सदस्य त्यांच्याच ताब्यात होते, एक बी सदस्य त्यांचा दिसत नव्हता. आता हेमलताताई शितोळेंची सही आहे, ती माझ्यासोबत आली, आमच्यासोबत आली की त्यांच्यासोबत आली? जर ते आमच्या ताब्यात राहिले असते आणि आम्ही सह्या घेतल्या असत्या तर विषय वेगळा आहे. ते त्यांच्याच सोबत येऊन राहिले, त्यांच्याच सोबत जाऊन राहिले आणि सह्या आम्ही घेतला. अहो थोडीफार लाज ठेवायची, खोटं बोला पण रेटून बोला. हे जे भैया साहेब सांगतात की गावित परिवाराकडनं शिकून घ्यायचं, हे आज तुमच्या प्रश्नामुळे परत सिद्ध होऊन गेलंय की खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे एकमेव सिद्धांत त्यांचा आहे, हे बी आज सिद्ध होऊन गेलंय. आम्ही ठरावाच्या विरोधातही मतदान केलं नाही आणि ठरावाच्या बाजूनेही मतदान केलेलं नाही. आम्ही सर्व तेवीस सदस्य तटस्थ होतो, न्यायपालिकेचं पालन करत होतो. शासनाचा वेळ आम्हाला घालवायचं नाही. जे प्रकार त्यांनी केलेला आहे की मुद्दामून आणलं, हे एका प्रकारे शासनाचा वेळ घालवण्याचाच प्रकार आहे. माझं तर म्हणणं आहे की त्यांच्यावर याच्यावरती बी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पण आम्ही प्रक्रियेचं मान ठेवून आज सभागृहात आलो. तटस्थ राहायची भूमिका हा आमचा अधिकार आहे. आम्ही सगळे तेवीस लोक तटस्थ होतो. प्रक्रिया संपल्यावरती आम्ही बाहेर आलो.